श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कसे आहात? आज मी एक खूप महत्त्वाचा असा टॉपिक घेऊन आलेले आहे. हा टॉपिक सर्वांना नक्कीच आवडेल अशी आशा करते. सर्वजण कर्ज घेतात, पण घ्यावंच लागतं ना सर्वांना कर्ज. फ्लॅट असेल, जागा असेल, गाडी असेल, शिक्षण असेल, लग्न असेल, हातामध्ये पैशाची कमतरता असेल ना, आपल्याला बँक बॅलन्स नसेल ना, कर्ज घ्यावंच लागतं आणि ते कर्ज फेडता फेडता नाकी नऊ येऊन जाते. तुम्ही तुमची कामे करता, कामं होतात, घर घेतलंय, त्यातून आनंद मिळतो, परंतु जबाबदारीही असते ना की कर्ज फेडलं पाहिजे. ती एक टांगती तलवार असतेच असते सर्वांच्या डोक्यावर, झोप लागत नाही. म्हणून आज मी तुमच्याकरता एक उपाय सांगते आहे. तुम्ही मेहनत करताय, प्रगती करताय, कष्ट करावेच लागणार आहे ना, तर तुम्हाला करावेच लागणार, परंतु कर्ज देखील लवकर फिटत नाहीये. त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. नक्की करून बघा, खूप प्रभावशाली असा उपाय आहे. जुन्या काळी सर्व लोक हे उपाय करतच होते. जुन्या काळामध्ये आपण निसर्गाशी खूप कनेक्ट होतो, जमिनीशी कनेक्ट होतो. मैत्रिणींनो, ह्या पंचमहाभूतांना कनेक्ट होतो, म्हणजे चिमण्यांना धान्य टाकणे, माशांना पिठांचे गोळे खाऊ घालणे, खायला टाकणे, तसेच झाडांना पाणी घालणे, सूर्यनारायणाला जल अर्पण करणे, या सर्वांचे आभार आपण मानू शकतो. आपण गाईला खायला देत होतो, हे सर्व गोष्टी होत होत्या, पण आज ह्या सर्व गोष्टींना उपायांच्या मार्फत आपल्याला सांगावं लागत आहे. या सर्व गोष्टी आपण विसरत चाललो आहोत. कर्म, कर्मामुळेच आपण सर्व कर्म सुधरत असतो. नम नामस्मरण करताय तुम्ही, तुमची मेहनत करताय आणि आपल्या हे सर्व निसर्गाचं देणं असतं, हे तुम्ही देताय तर नक्कीच हे सर्व आशीर्वाद तुम्हाला देतात. तुम्ही झाडाला पाणी देताय, त्याचा तुम्हाला आशीर्वाद नक्कीच. मैत्रिणींनो, आधीच्या काळी जो शेतकरी होता ना, मेहनत करायचा, शेती करायचा, खूप प्रेम द्यायचा शेतीला, झाडांना, आपल्या रोपांना जीव लावायचा, शेती फुलवायची, चांगल्या प्रकारे शेतीचं उत्पन्नही निघायचं. तो शेतकरी करत शेती करत असताना तो खूप सुखी आनंदी होता. तो कर्म करायचा, त्याचा तो व्यवसाय होता, पण तो त्यामध्ये सुखी होता, आनंद आनंदी होता. पण आताच्या काळी हल्ली गोष्टी कमी झाल्या आहेत, ह्या सर्व गोष्टी कमी झालेल्या आहेत. त्या काळी शेती शेती पण चांगली उगत होती, पीक होते. मैत्रिणींनो, तुम्ही आता झाडांना पाणी टाकता, पण त्या झाडांनाही हे जाणवते, मग ते झाड फुलायला लागते, उत्पन्न देते, बहरायला लागते, कुठेतरी हे रोप आपल्याला सावलीही देते. आत्ताच्या काळी हे उपाय करणं म्हणजे एक मेहनत झाली आहे. त्या काळी आपण रोज दैनंदिन जीवनामध्ये आपण हे उपाय करायचो, म्हणजे हे ते कर्म होते. पण आता हे उपाय आपलं एक मेहनत झाली आहे. त्या मेहनत म्हणजे आता उपाय करणं. हे जर उपाय तुम्ही केले ना, तुमचे कर्ज लवकर फिटेल, बँक बॅलन्स तुमचा शिल्लक राहील, पैसा तुमच्याकडे शिल्लक राहील, प्रगती होईल. अर्थात श्रद्धेच्या भावनेने तुम्ही जर हे उपाय केले ना, हे नक्कीच शक्य होणार आहे. आणि श्रद्धा असायलाच हवी. श्रद्धेशिवाय आपल्याला कोणताही उपाय करणं अयोग्य आहे. उत्तम सेवा करा, तुम्हाला याचे उत्तम फळ मिळेल. जर तुम्ही रेग्युलर करताय ना तरच तुम्हाला याचे फळ भेटणार आहे, फायदा होणार आहे. खूप लोक नुसते ऐकतात आणि व्हिडिओ बघतात, विसरून जातात, पण काही लोक हे उपाय नक्की करतात आणि जीवनात सक्सेसफुल होतात. ही जर सेवा केली ना याचे फळ तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. परंतु धीर धरा, श्रद्धेने. रिॲक्शन तेव्हा मिळते जेव्हा तुम्ही ॲक्शन करता, तेव्हा ॲक्शन करा, श्रद्धेने करा व त्याचे फळ मिळवा. जमेल तर दर शुक्रवारी करा किंवा रोज करा, कधीही करा, सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, आपल्या वेळेनुसार करा. मग काय करायचं, कच्चा बटाटा किंवा कच्चे बटाटे गायींना खाऊ घाला, गायींना भरवा, खूप फरक पडतो. तुम्ही तुमची मेहनत करता, पण मेहनतीबरोबर आपल्याला नशिबाची साथ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचा व्यवसाय असेल तर कच्चे बटाटेही खाऊ घाला, ते धुवून स्वच्छ करून तुम्ही त्यांना खाऊ घाला. त्याचबरोबर तुमच्याकडे पालक असेल ना, पालकही रोज धुवून ती त्या, त्या गायींना खाऊ घाला. याने काय होतं, याने चांगला फरक पडणार आहे, तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होणार आहे. गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. आपण जर गायीची सेवा केली तर आपल्या सर्व देवतांचा सेवा करण्याचा आनंद मिळून जातो. त्यामुळे आपल्याला लक्ष्मी माता सुख समृद्धीने अशी भरभराट देते, सुख समृद्धी आपल्या दारामध्ये नांदते, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे आपल्याला गायीला रोज असं अन्नप्राशन करण्याची सेवा करायची आहे. आणि ह्या गोष्टी आपण जर रोज केल्या ना, आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता भासणार नाही. त्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टी करणं आवश्यक आहे. कालांतराने आपण अशा या गोष्टी विसरत आहोत, पण आपल्याला ह्या गोष्टी विसरता कामा नये. जेवढी आपण गोसेवा करू तेवढा आपल्याला धनप्राप्तीचा लाभ भेटणार आहे. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनलला कनेक्ट राहा. तोपर्यंत बाय बाय.